संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे आई बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. कोणाचे आई बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. मोठे मोठे घसरून गेले थरावर थर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे आई बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. कोणाचे आई बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. मोठे मोठे घसरून गेले थरावर थर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे गणगोत कोणाचे घर.